नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सूरज ओगले, सूरज ओगले ॲग्री बायोटेक या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. बऱ्याच शेतकऱ्यांचे एक फोन येत आहेत की कांदा लागवडनंतर पहिली फवारणी कधी कधी घ्यावी आणि कोणती घ्यावी. तर कांदा लागवडनंतर पहिली फवारणी चार ते पाच दिवसानंतर घ्यावी. त्याच्यामध्ये घ्यायचं आहे तुम्हाला जनरिक फवारा आहे सर्वसाधारणपणे. कराटे घ्यायचे का पंपाला वीस ते पंचवीस मिली, त्याच्यानंतर एकोणीस एकोणीस घ्यायचे चाळीस ग्रॅम, आपलं एम पंचेचाळीस घ्यायचे पन्नास ग्रॅम, एम पंचेचाळीस किंवा साप घ्या चाळीस पन्नास ग्रॅम, दहा ग्रॅम इकडे तिकडे चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या प्लॉटमध्ये तुम्हाला वाढ कमी दिसते किंवा त्यातली जी लागवडनंतरचे तीन ते चार पाने ते पूर्ण पिवळे दिसत आहे किंवा खालचा जी गाठ स्टेज असते तिथं काही मऊपणा दिसतोय किंवा ती अशी पुचाट जे पडतं, जे जे पुचाट पडण्याची कन्सेप्ट आहे असं काही दिसतंय किंवा मुळी चालत नाही, त्या तिघांमध्ये ग्लोबल ॲग्रोजेनेटिक्सचं शुगर गेन जे आहे ते एका पंपासाठी पंचवीस ग्रॅम ह्या स्प्रेमध्ये घेऊन फवारायचं आहे. हा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला रिपोर्ट काय आले किंवा काय बदल वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.